नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नटखट कृष्णाची अप्रतिम गवळण ऐकणार आहोत तुमच्या आवडत्या चालीत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट, चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट. नको चालू तू दमान धर हातामध्ये हात, नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. तुझं नि माझं नात साऱ्या जगात राहू दे, तुझं नि माझं नात साऱ्या जगात राहू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. ही प्रेमाची काया तू आठव ही छाया, ही प्रेमाची काया तू आठव ही छाया. जाऊ दोघेही मिळून चांगलं रान शोधाया, जाऊ दोघेही मिळून चांगलं रान शोधाया. तुझं नि माझं नात साऱ्या जगात राहू दे, तुझं नि माझं नात साऱ्या जगात राहू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे.
सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण, एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण. नंद सुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे, नंद सुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. जय श्री कृष्ण. धन्यवाद.